असतो हिंदू राष्ट्र भारतामध्ये छत्रपती शिवरायांचे मावळे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वैचारिक वारस आणि संविधान प्रेमी नागरिक म्हणून या देशामध्ये या राज्यामध्ये कधीही सुद्धा भाषिक वाद जातीच्या आधारावरील वाद हे कधी होऊ नये यासाठी एक जबाबदार नागरिक म्हणून त्याचबरोबर हिंदुस्तान मजदूर संघ या संघटनेच्या वतीनं जिम्मेदारीनं आज तक्रार पोलीस स्थानकात देण्यासाठी आलेलो आहोत पोलीस स्थानकात तक्रार दिलेली आहे श्रीराज ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांचं काय पद आहे मला माहिती नाही कारण त्या निवडणूक आयोगाच्या निमित्तानं सांगायचं तर अध्यक्ष असते पण ते काय प्रमुख प्रमुख काय असतात ते तुम्ही तपासून घ्या त्यांनी ज्या प्रकारे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीस जी पॉलिसी महाराष्ट्र शासनाने सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी इम्प्लिमेंट करायचं ठरवलं आणि प्राथमिक शिक्षणाला म्हणजेच इत आता पहिली या दोन हजार पंचवीस सव्वीस शैक्षणिक वर्षात हिंदी ह्या विषयाला अभ्यासक्रमात आणण्याचा एक मोठा आणि सामान्य कष्टकऱ्यांच्या मुलांना एक भाषा अधिकची शिकण्याची उपलब्धी करून देण्याचा मोठा निर्णय माननीय देवेंद्रजी माननीय एकनाथरावजी शिंदे माननीय अजितदादा पवार यांच्या सरकारनी घेतला आणि त्या, त्या निर्णयाची अंमलबजावणी होत असताना राज ठाकरे यांनी स्वतःच्या गलितच्या राजकारणा खातर स्वतःच्या हेतू शुद्ध नसलेल्या राजकारणा खातर स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी त्यांनी भाषिक वाद निर्माण करण्याचा घाट घातला आहे त्यांनी ज्या प्रकारे ट्विट केलं ट्वीट, के ट्वीट करून राज ठाकरे सांगितलं की कशा प्रकारे टार्गेट केली जावे शाळा आणि पुस्तकालय ज्या अर्थाने सांगायचं झालं तर हे अत्यंत विदारक आहे कारण ज्ञान अर्जनाची दार एक भाषा अधिक शिकायला मिळत असताना स्वातंत्र्य उत्तर काळात आणि स्वातंत्र्य पूर्व काळात सुद्धा कोणी एवढा म्हणजे ज्याला म्हणतो तालिबानी पद्धतीने वागलं नसेल एखादा राजकारणी त्या प्रकारे राज हे वर्तन अत्यंत म्हणजे दुःखद आहे राज ठाकरेंना कायदा कळतंय की नाही असा प्रश्न उपस्थित करणार आहे राज ठाकरे यांना नॅशनल एज्युकेशन पॉलिसी ही त्यांनी न वाचता स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी चालवलेला एक घाट आहे आणि म्हणून ज्या प्रकारे राज ठाकरे यांचे कार्यकर्ते राज ठाकरेच्या इन्स्टिगेशन वरून जे ज्या प्रकारे ज्याला म्हणतो आपण बेकायद्याची मंडळी एकत्रित होऊन सार्वजनिकपणे इतरांना त्रास होईल असं ह्या पोलीस स्थानकाच्या हद्दीत म्हणजेच शिवाजी आपलं शिवाजी पार्क पोलीस स्थानकाच्या अखतारीमध्ये आणि त्यातले त्यात सांगायचं झालं तर सेना भवनाच्या कॉर्नरला बेकायदेशीर त्या मंडळींनी शासनाचा केलेला हिंदी भाषेचा कायदा म्हणजेच शासन निर्णय हा दहन केलेला आहे ही कृती अत्यंत चुकीची आहे बेकायदा आहे त्याचबरोबर असंविधानिक आहे त्याचबरोबर लॉ अँड ऑर्डरचं ब्रेक करणारी आहे ब्रिज करणारी आहे बॉम्बे पोलीस ऍक्ट मॅन्युअल त्याचबरोबर बरोबर गुन्हेगारी संहितेमध्ये बसणारी आहे आणि तेवढंच नाही तर अनेक वेळेस न्यायालयाने फ्लेक्स बेकायदेशीर लावता येत नाही असं सांगितल्याच्या नंतर राज ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांनी गुंड पद्धतीने कायद्याचा भंग करत फ्लेक्स लावले त्यावर लिहिलं हम हिंदू है हिंदी नाही हे सांगण्यामागचं तात्पर्य भाषेवर आधारित लोकांना वर्गीकृत करणे दोन भाषेतील लोकांमध्ये वाद निर्माण करणे एवढंच नाही तर हे एका अर्थाने जातीय सुद्धा निर्माण करण्याचं कृत्य आहे म्हणून राज ठाकरेवर एफ आय आर झाला पाहिजे नुसता राज ठाकरे का एफ आय आर असा प्रश्न जर कोणी उपस्थित करत असेल तर माननीय सर्वोच्च न्यायालयाने शहानी विरुद्ध सरकार ह्या केसमध्ये स्पष्ट निर्देश दिलेले आहेत जेवढा जो कोणी जाऊन दंगल किंवा म्हणजे शांतता भंग करण्याचा प्रयत्न करतो तेवढाच त्याला इन्स्टिगेट करणारा सुद्धा कारणीभूत असतो तेवढाच गुन्हेगार असतो म्हणून राज ठाकरेवर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे त्याचबरोबर राज ठाकरेला विद्यार्थ्यांना म्हणजे त्यांचं मनोबल खचवणे थांबवण्यासाठी त्याचबरोबर पालकांमधली भीती थांबवण्यासाठी त्याचबरोबर पुस्तक विक्रेत्यांना एक त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी अरे आजूबाजूला दारूची दुकान आहेत ती बंद करण्यासाठी निवेदन द्या ना तेव्हा तुमचे चेहरे आणि तुमचे मर्दानगी कुठे जाते पुस्तकालयाला म्हणता हिंदीचं पुस्तक कसं देईल अरे अनेक पुस्तके द्यायला सांगा ही ज्ञान अर्जनाची नगरी आहे मुंबई ते न करता तुम्ही धमक्या देताय या सगळ्या गोष्टी लक्षात घेता राज ठाकरेला कायदा संमत असेल तर अटक झाली पाहिजे त्यांच्या कार्यकर्त्यांना अटक झाली पाहिजे त्यांना प्रतिबंध केला पाहिजे हे करत असताना आज आम्ही पोलिसांना नॅशनल पॉलिसी दिलेली आहे दोन हजार वीस ची एज्युकेशन पॉलिसी त्यांना त्यांच्या पोलिसांना अभ्यास करून राज ठाकरेवर कारवाई करण्यासाठी एवढंच नाही तर जी शासन निर्णय झाला ज्या शासन निर्णयाच्या आधारे हिंदी भाषा जी अभ्यासक्रमात आणण्यात आली तो शासन निर्णय सुद्धा देण्यात आलेला आहे आणि एकूण ही सगळी कार्यप्रणाली पाहता राज ठाकरेवर कारवाई व्हावी ह्याकरिता आज आम्ही तक्रार दाखल केलेली आहे का तुम्ही असं की एकीकडे ते हिंदी भाषेला विरोध करतात आणि दुसरीकडे मात्र दारूची दुकानं वगैरे त्याच्या संदर्भात कोणती भूमिका घेत नाही बघा राज ठाकरेची कधीच भूमिका एखाद्या गोष्टीला डेस्टिनेशन पाहिलं का तुम्ही मला एक सांगा अरे जी लेकरांना तुम्ही ज्यांना सांगता मराठी शिकवा तुमचे पहिले पाच जे कोणी प्रमुख असतील त्यांची लेकरं ही मराठी शाळेत शिकलीत असं डंके की चोटप्या समोर येऊन सांगा तुम्हाला केडल रोडवरला शाळा लागतात स्वतःची लेकरं शिकवताना आणि आमची कष्टकराची श्रमजीवीची शेतमजुराची शेतकऱ्याची लेकरं शिकवताना मात्र म्हणता तुम्ही त्यांना वर्नाकुलर लँग्वेज मध्ये शिकायला टाका तुम्हाला अधिकची एक भाषा शिकली ती तुम्हाला रुचत नाही जमत नाही ही जळजळ आहे आणि तुम्हाला सांगतो हे जी आर जाळायला कुणाला पाठवलं तर सामान्य कष्टकऱ्यांच्या लेकरांना ते वडापाववाले असतील ते टॅक्सी वाले असतील रिक्षावाले असतील बेरोजगार असतील स्वतःची लेकरे काय करत होती तेही सांगा बेडरूम मध्ये बसून क्रिकेटची मॅच पाहत होती का म्हणजे गुन्हे दाखल व्हावेत तर सामान्य कार्यकर्त्यांवर व्हावेत त्यांनी आपलं झुलत राहावं ही जे धोरण आहे हे दुटप्पीच नाही तर स्वतःच्या कार्यकर्त्यांना सुद्धा वेटीस धरणं तुम्ही मला सांगा टन टन टोल रे बाबा टन टन टोल रे बाबा टन टोलच काही झालं का एल्फिस्टन ब्रिज रे भाई एल्फिस्टन ब्रिज रे भाई तिथं जाऊन बघा निर निर निर्जन्य एकही माणूस त्यांचा तिथं सापडणार नाही शोधून पहा शोधून पहा आणि आम्हाला तुम्हाला सांगतो हे सगळ्या आता परवा बँकेच्या बाबतीमध्ये आम्ही भूमिका घेतली का घेतली भूमिका अरे तुम्ही टार्गेट कुणाला करता टॅक्सीवाल्या भावाला टार्गेट कुणाला करता सेक्युरिटी गार्डला टार्गेट कुणाला करता अरे आमच्या मुली बहिणी अरे देशात देशातून कुठे कुठूनही आले असतील पण त्या बहिणी आहेत प्रभू श्री राम मध्ये अयोध्या आहे म्हणून केवळ उत्तर भारतीयांचे नाहीत कन्याकुमारी पासून काश्मीर पर्यंत सगळ्यांचे प्रभू श्री राम आहेत त्या विचाराचे आम्ही आहोत छत्रपती शिवाजी महाराज दिल्ली पर्यंत नाही तर जागतिक स्तरावर छत्रपती शिवाजी महाराजांची स्वराज्याच्या स्थापनेबाबतची भूमिका ही या हिंदुस्थानासाठी ही नेहमी जे आहे आदराची राह राहणारी आहे अशा परिस्थितीमध्ये तुम्ही सामान्यांना टार्गेट करण्याची तुमची सातत्यानं भूमिका विक्टीमाइज करण्याची तुमची सातत्यानं भूमिका ही कुचकामी आहे ही राजकीय फायद्यासाठी आहे आमचं म्हणणं नाही तुम्ही रोज जेवणावळी द्या रोज तुम्ही एलपी सीच्या रोडला आणखीन एक रस्ता काढून घ्या परंतु आता तुम्ही विद्यार्थ्यांच्या तुम्ही ज्ञान अर्जनावर उतरलात आणि जेव्हा ज्ञान अर्जनावर तुम्ही उतरलात विद्यार्थ्यांच्या तुम्हाला कायदेशीर धडा शिकवण्यासाठी हे पहिलं पाऊल आहे हे पहिलं पाऊल आहे याच्या नंतरची पावलं अधिक कठीण असतील त्यांना हे सुद्धा आज मी सांगू इच्छितो हिंदी चक्तीची का पाहिजे पर्याय असायला पाहिजे त्याच्यामध्ये पण त्याच्यामध्ये तडा जाऊ शकतो ना हिंदी का चक्तीची पाहिजे महाराष्ट्राचं उत्तर भारतीय करण करणं आहे गायपट्ट्यात महाराष्ट्राचा समावेश करणं आहे विरोधकांचा आरोप आहे भाषा सगळ्यात मग तृतीय भाषेची गरज काय मराठी विद्यार्थ्यांसाठी पर्याय आता तुमचा प्रश्न झाला असेल तर उत्तर देतो कारण गोंधळात तुम्हाला उत्तर नको कारण कांटळ्या उघडल्या पाहिजेत त्यांच्या सुद्धा लक्षात ठेवा विज्ञान निष्ठित व्हा विज्ञान युग आहे आणि एक नाही चाइल्ड सायकोलॉजिस्टच्या रिसर्च मध्ये अनेक ठिकाणी आणि तेच त्या म्हणजे जे शासनाचे प्रमुख आहेत त्यांनी सुद्धा त्याला अधोरेखित केलेलं आहे वयाचा की वयाच्या पंधरा वर्षापर्यंत विद्यार्थी एक भाषा नाही अनेक भाषांचं ज्ञान अर्जन करू शकतात आणि तुम्हाला सांगतो एका उदाहरणामध्ये सांगण्यात आलंय जेवढी हार्ड डिस्क कम्प्युटरची असते त्याच्यापेक्षा जास्त वयाच्या पंधरा वर्षापर्यंत आपला जो मानवी मेंदू असतो तो संग्रह करू शकतो समाविष्ट करू शकतो माहितीचं हे विज्ञान युग आहे आणि अशा याच्यामध्ये राज ठाकरेच्या काय मनसेच्या अकाउंट मधून पैसे द्यायचेत का आणि मूलभूत अधिकारामध्ये राईट right टू एज्युकेशन आलेलं आहे आणि त्याच्यामुळे प्राथमिक शिक्षण प्राथमिक शिक्षण हे सक्तीचं आहे आणि त्याच्यामुळे पॅटर्नायझेशन करावं लागत आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट हिंदीकरण लक्षात ठेवा हिंदी ही भाषा तुम्ही जर अशा खंडात गेलात तर त्या भाषेला तुम्हाला सार्वत्रिकपणे बोलायला मिळेल भारतामध्ये पंचेचाळीस टक्के हिंदी भाषा बोलली जाते मी कोणत्या शाळेतला आहे तुम्हाला सांगू आणि राज ठाकरेला सुद्धा सांगतो मी आंध्रा समेती तेलगू हायस्कूलचा विद्यार्थी आहे ती तेलगू शाळेत शिकलेला आहे मी मी स्वतःला प्राऊड समजतो की तिथे सुद्धा मराठीला कधी केलेलं नाही त्याच्यामुळे हिंदी भाषा ही तुम्ही तुम्ही पत्रकारांनी तरी डोळे उघडून बघितलं पाहिजे पॉलिसी काय आणि नि शासनाचा निर्णय काय शासनाचा निर्णय असा आहे की दोन हजारला इंग्रजी भाषा अंमलात आणली तेव्हा राज ठाकरेला काही वाटलं नाही इंग्रजांची भाषा वाटली नाही आणि त्याच्या अगोदर मराठी भाषेला पहिलं स्थान आहेच कंपल्सरी लँग्वेज आहेच आणि आता नॅशनल पॉलिसी अभ्यास पूर्ण झाल्यामुळे एक भाषा समाविष्ट करायची होती त्या भाषेला सुद्धा जे आहे आपण तिसरी भाषा म्हणून समाविष्ट केलंय आणि त्याच्यामुळे अधिकची भाषा शिकण्यासाठी तुम्हाला सांगतो तुम्ही पत्रकार बातमी कराल राज ठाकरे सारखे पोळी भाजून घेईल कोणाची टी आर पी आहे भाई तो कोणाची काय आहे भाई राजकीय पोळी आहे भाई पण एकही पालक एकही मायबाप एकही बहीण भाऊ असं म्हणणार नाहीत की आमच्या मुलाला अधिकची ऍक्टिव्हिटी देऊ नका आमच्या मुलाला अधिकचं शिकू नका त्याचं कारण सांगतो नॅशनल पॉलिसी वाचल्यानंतर समजेल आयबीडीपीचा दर्जाचं शिक्षण द्या असं ठरलंय आणि त्याच्यामुळे काँग्रेसांच्या काळात ते घडलं नाही कुणाला आठवलं नाही ते शिक्षण कसं आहे मूलभूत आहे पायाभूत आहे कसं आहे तर त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना चित्रावरून त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना संभाषणावरून त्याच्या त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या ज्ञानाच्या वेगवेगळ्या तंत्रावरून शिकवण्याचा जो आहे शासनाचा निर्णय अत्यंत निर्णय म्हणजे मनुष्य मात्राच्या हिताचा आहे आणि म्हणून आम्ही शासनाच्या निर्णयाचं स्वागत करतो राज्य राज ठाकरेच्या गलीच्या राजकारणाचा आम्ही धिक्कार करतो का हिंदी भाषा एक लक्षात ठेवा दक्षिणे तुम्हाला सांगतो मी साऊथ मधला आहे मी तुम्हाला सांगतो मी तेलगू शाळेत शिकलेला माणूस आहे तुम्हाला सांगतो तेलंगणामध्ये सुद्धा हिंदी बोलली जाते तेलंगणामध्ये सुद्धा हिंदी समजते तमिळनाडूमध्ये सुद्धा हिंदी तुम्ही चला धारावीमध्ये आमच्या मधला अशी भाऊ आहेत त्यांना हिंदी समजते का नाही हिंदी बोलता येते का नाही त्याच्यामुळे हिंदी ही सर्व सार्वजनिकपणे सर्व, म्हणजे नुसती पत्रव्यवहाराची भाषा नाही तर लोकांनी ज्ञान अर्जन व्हावं आणि लोकांना समजण्यासाठी पातळीवर हिंदू राष्ट्र भारतामध्ये सार्वजनिकपणे समजली जाणारी हिंदी भाषा आहे इथं राजकारण राज ठाकरेंनी करू नये आणि कुणी करू नये राज्यांची तुम्हाला मी काय सांगितलं छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रातून सुरुवात केली आणि देशावर हिंदी स्वराज्य आणलं आम्ही सुद्धा सुरुवात या महाराष्ट्रातून त्रैभाषिक सुरुवात झालेली आहे आणि माझी खात्री आहे की तुम म्हणजे तुम्ही जर पर्सनली विचार केला पर्सनल परसेप्शन न विचार केला तर अधिकच्या भाषा शिकणे काही गैर नाही आणि म्हणून गैर म्हणणाऱ्यांना मला हे म्हणायचं की त्यांनी आत्मचिंतन करावं राज ठाकरेंनी कायदा शिकावा राज ठाकरेंनी पॉलिसीचा अभ्यास करावा बरोबर म्हणाले सन्मान्य मंत्री आशिष शेलार त्यांनी सांगितलं की राज ठाकरेंनी एकदा पॉलिसीचा अभ्यास करून घ्यावा आणि जर नसल पॉलिसी आम्ही पाठवून देऊ हे सुद्धा आम्ही सांगतो ज्या हिंदी भाषेसाठी सदावरती आज सोबत आलेल्या आहेत त्याच ते सदावरते जेव्हा मराठी भाषेवरती अन्याय होतो एक तुम्हाला मी सांगतो ही काही राजकीय टाळकी एक नरेटिव तयार करण्याच्या भानगडीत असतात ह्या ह्या मेरी मर्जी मै हिंदी बोलू गुजराती बोलू मराठी बोलू मेरी मर्जी इथे कुणाचाही वाद नाही इथे की नाही ही टाळकी एक प्रोडक्शन तयार करण्याच्या भानगडीत असतात आणि त्याच्यातून काहीतरी आपलं साठ लोट आणि अर्थपूर्ण करण्याच्या भानगडीत असतात त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जे म्हणतात त्याच्यात तथ्य नाही इथं माझा बिहार मधला ऐका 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 माझा माझा बिहारी भाऊ असेल माझा छत्तीसगडचा भाऊ असेल माझा देश पातळीतला गुजराती भाऊ असेल सगळे भाऊ इथं कष्ट करण्यासाठी येतात अपवादात्मकरीत्या एखाद्या घटनेला म्हणजे नरेटिव्ह तयार करण्यासाठीच्या भानगडीला मी थारा देत नाही त्या गोष्टीला राष्ट्राचा निर्णय किंवा राष्ट्राच्या प्रतीची लढाई म्हणता येते जसं था राज ठाकरेंनी स्वतः इन्स्टिगेट करून सांगितलेलं आहे तशी भूमिका आजपर्यंत कोणत्या हिंदी भाषिक भावना घेतलेली नाही मला असं वाटतं तुम्हीच कार्यकर्ते बनलात मला असं वाटतंय तुम्हीच कार्यकर्ते बनलात भैया फिर फिर्या हिंदी मग बोलला पडेगा एकमेकानं बोला अरे भैया तुम अगर बोलोगे तो व्यूअर्स क्या सुनेंगे तुम्हारा दफ्तर भी तुम्हें नोटिस देगा जवाब तो, तो, तो देने दीजिए अरे भैया हम सिलेक्टिव नहीं ले रहे हैं तुम तुम्हारा करना, कन्नड़ी भाषा भी यहाँ पे रह के यहाँ पे तुम तुम्हारे माध्यमिक शिक्षा में तुम पढ़ सकते हो कहने का मतलब यह है कोई सिलेक्टिव नहीं है ये अधिकार की बात है भारत के संविधान में जो है आर्टिकल 21 में प्राइमरी एजुकेशन को कंपलसरी बोला है उसके अंदर एक पैटर्न दिया जाता है नेशनल पॉलिसी कांग्रेसियों ने कभी बनाई नहीं है पहली बार मोदी जी की सरकार ने उस पॉलिसी को फाइनली किया और देवेंद्र जी की सरकार ने उसे जो है अमल में लाया इस बात का स्वागत होना चाहिए भाषाएं मराठी पढ़ो भाषाएं संस्कृत पढ़ो और भी विदेशी भाषाएं पढ़ो उसमें कोई वो नहीं है लेकिन गरीबों को कष्टकरियों को मजदूरों को उनके बच्चों को कोई केडल रोड के स्कूलों में जाने को नहीं मिलता डानबास्को में जाने को नहीं मिलता भैया और वहाँ पर अगर हमारे बच्चे मराठी भाइयों के हो हिंदी भाइयों के हो गुजराती भाइयों के हो वहाँ जाकर एक अधिक की भाषा पढ़ते है तो तुम्हें क्यों जलन होती है एसिडिटी क्यों होती है सोच की एसिडिटी किसने कहा राष्ट्रभाषा की नहीं एक दिखिए संविधान को पूरा पढ़िए संविधान को पूरा पढ़ी है संविधान के निर्मिता निर्मिताओं की भूमिका पढ़ी है देखिए हिंदी और अंग्रेजी भाषा के बारे में संविधान के संशोधन करने की भी अभी तक जरूरत नहीं पड़ी है ना तो राज ठाकरे ने कभी कहा है कि संशोधन हो ये दो भाषाएं जो है राजभाषाएं राज हैं राष्ट्रभाषा की आप बात करें लेकिन राजभाषाएं हैं किसी मंत्री महोदय ने जैसे संजय शिरसाट जी ने राजभाषा बोलने से राष्ट्रभाषा बोल दिया तो तुम लोगों ने चला दिया देखो कहने का मतलब ये है कि किसी चूक को लेकर तुम चलाते हो अरे लेकिन बच्चों को कहते हैं कि ये नहीं पढ़ने देंगे किताबें नहीं देने देंगे ये तो ना इंसाफी है इस चीज को कौन स्वीकार करेगा इस तरह के चीजों को अमल लाने के लिए कानून भारत का संविधान पूरा पुरजोर तैयार है और राज ठाकरे और उनकी हरकतें नहीं रुकी तो हम इसके आगे का कदम भारत के संविधान के तहत किस तरह उठाएंगे इसके पहले भी जरंगे के केस में दिखाए इसके पहले भी राज ठाकरे के बैंकिंग में देखा है और आगे भी राज ठाकरे देखता रहेगा